इकडून घेतो, काका बी आले पाहिजे. नमस्कार मित्रांनो, तर आपल्या फार्मवरील काठेवाडी शेळ्यांच्या ज्या फळकर पाठी होत्या त्या आपण आता ग्राहक आलेले आहेत, सौदा पण झालेला आहे, त्यांच्यासोबत थोडासा संवाद करू. माल कसा आहे, काय आहे, तुम्हाला दाखवतो पाठी वगैरे. नमस्कार काका, आता कुठून आले आपण?
नमस्कार. परांडा तालुका,
परांडा तालुका, आपला जिल्हा
धाराशिव.
मित्रांनो धाराशिवला ह्या पाठी चाललेल्या आहेत. बघू शकता फळकर पाठी आहेत, मोठ्या मापाच्या आहेत. तर काका कस काय वाटल्या पाठी?
चांगले आहेत पाठी.
आता आपला सौदा तर मोबाईलवरच झाला होता, तर जसा मोबाईलमध्ये दाखवलं त्याच्यात काही बदल झाला?
हा, मोबाईल. नाही नाही नाही, काय बदल नाही.
तुम्ही म्हणे गावरान नाही निघले पाहिजे किंवा ओके ना माल एकदम?
नाही नाही. ओके ओके,
तुम्ही चेक करून घेतले व्यवस्थित?
सगळे व्यवस्थित.
हां हां. आता कसा झाला आपला सौदा जरा थोडंसं बोला.
चांगला झाला की बारानी बारानी झाला
चांगला झाला किती? बर मित्रांनो, बारा हजार रुपयानं ह्या फळकर पाठी दिलेल्या आहेत. दहा पाठी काकांनी घेतलेल्या आहेत. बघू शकता तुम्ही, मोठ्या मापाचे ना. आता तुम्हाला तर दाखवलं होतं मी, ह्या पाठी जवळपास निम्याला निम्या गाभणच असतील. आपण खाट्या म्हणून दिलेल्या आहेत, पण खाट्या नाही याचे. आता चेक चेक केलेल्या आहेत मित्रांनो, तरी बी समजा आता खाट्या म्हणून दिलेल्या. आता पहिलं रुपाठी आहे, जसं की आता जर ही पाठ बघितली आपण तर बघू शकता तुम्ही, आता एवढी कास लावायला आहे, कोणी म्हणूच शकत नाही की ही पाठ म्हणजे खाली किंवा काय. तर असा विषय आहे बघा मित्रांनो, खाली निघली बी तर त्यांना खाली म्हणूनच दिलेले आहे, त्याच्यामुळं त्याची काही अडचण नाहीच आहे. पण बघू शकता तुम्ही वान काय जबरदस्त, चेहरापट्टी वगैरे एक नंबर, लांब कानी पाठी काकांनी घेतलेले आहेत. बघू शकता दहा पाठी आहेत. बाकी सौदा व्यवस्थित वाटला?
व्यवस्थित.
शेळ्या वगैरे बघितले तुम्ही, शेळ्या कशा वाटल्या?
हां, शेळ्या बी चांगल्या.
बर बर बर. काय सल्ला द्याल नवीन ग्राहकाला जे लांबून येतं त्यांना?
चांगले आहे, विश्वास होईल.
विश्वासू आहे ना?
हां, चांगले, व्यापार चांगला आहे, धो धोकेदायक नाही, काय नाही, एकदम विश्वास.
व्यापार चांगला आहे. बघू शकता. काकांचं फक्त एवढंच म्हणणं होतं का लांबून येतोय तर विश्वासघात व्हायला नको, पाठी व्यवस्थित राहायला पाहिजे. आणि आता <laughs>
सौदा रात्रीच केला आपण, सौदा रात्रीच केला आठ वाजता.
हां
इसार बी रात्रीच पाठवला होता, पण काय बदल निघाला नाही त्यात, व्यवस्थित झाली.
बघू शकता, बरोबर, जसं तुम्हाला मोबाईलमध्ये दाखवलं.
हा, वाटलं तसं वाट झालं.
बर बर बर. आता परांडा म्हणजे गाव आहे का तुमचं?
नाही, तांदळवाडी गाव आहे, परांडा तालुक्यात.
तांदळवाडी गाव आहे का? हां हां हां. आता हे बघू शकता मित्रांनो, पुन्हा माणसान पंचवीस एम एच पंचवीस आपला धाराशिवचाच आहे का?
हा, एम एस पंचवीस.
बघू शकता पुन्हा माणसान काय फेक व्यवहार करता का काय, तर बघू शकता एम एच पंचवीस धाराशिवची गाडी आलेली आहे. त्यांनी ते तिकडूनच गाडी आता खाली आपण मकाचा भुसकट वगैरे टाकून घेतलेलं आहे. फोन चालू आहे का?
नमस्कार ड्रायव्हर साहेब, तुमचं नाव वगैरे?
नमस्कार. महारुद्र दुरुंदे, तांदूळवाडी, परांडा.
बर, शेळ्या वगैरे कसं काय वाटले तुम्हाला?
चांगलं आहे ते शेळ्यात.
म्हणजे जसं आपलं ऑनलाईन व्यवहार झाला त्या हिशोबाने आहेत का?
हो हो, काय फसवायचं ना, धंदा व्यवस्थित आहे सगळं.
एक एक आणा तिकडं.
हम्म हम्म हम्म. बघू शकता मित्रांनो, चांगल्या क्वालिटीच्या पाठी आहेत, एक नंबर.
परत लावून देणार नाही आज.
आणि एवढी गरज बी नाही.
काय गरज नसते. हा, ही जा काय नाही, एकदा आत गेली जात नाही.
<laughs> हल्ला हल्ला
नाही नाही, राहू दे, राहू दे, राहू दे, चल.
गाबणी
जाते, सोडा सोडा, त्याला नाही खाली येऊन
आणि एक एक सोडून
काहीच अडचण. त्या कोपऱ्याच्या आणायची असते तिकून एक एक.
काही नाही, काही नाही.
बघू शकता आत्ता जी टाकली ती आणि ह्या दोघी बहिणी बहिणीचे मित्रांनो, असे एकाच क- कळपातले प्युअर काठेवाडीचा जोडा आहे. ओके, बघू शकता आहे का फाळके लेवल? <laughs> जबरदस्त माप बीप एकदम ओके मध्ये.
उकलूच नको दोन मिनिटं.
शेगल शेगल
अरे
दमाना दमाना. पहिल्या पाठींपेक्षा ह्या पाठी मित्रांनो मोठ्या मापाच्या आहे आणि जबरदस्त आहेत.
ती सुटेली बरं काही एक
नाही बाकीच्या तर कोंडेलच मग त्याच्यामुळे त्याचा काही विषय नाही,
नाही. त्या बाग तुम्ही सोडून दिले त्यामध्ये बाग कोलून टाकेल आम्ही.
म्हणजे त्यांच्या देखतच कोंडलं त्याच्यात काही विषय नाही.
नाही नाही
अल्ला अल्ला
काय पाहिजे त्याच्यावर काका
हम्म.
पाळक कुठं राहिलं ते, पाठी कुठं चाललं, डबलच झाले डबऱ्या. बघू शकता माप, आता ते वर जाऊन
कड होती हे फळे फाळ उकलून आणणार त्याला.
अल्ला दाना मानीला. हा जाऊन दे, काही नाही काही नाही, हे बरोबर. आता हा हे बी गाभणच आहे आता.
ते तिकडच्या बाहेर बुचकात ते
चल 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 अल्ला टाका. पहिले दोन पाय ठेवायचे पुढचे. जाऊ दे. ओके ओके ओके, काहीच अडचण नाही.
ए टाकलं.
असं दाखवतो ना बरं वाटत दर्शिक. बघू शकता मित्रांनो माप. काकाचं म्हणणं असं होतं रात्री व्यवहाराच्या टायमाला फाळक्यापर्यंत आलं पाहिजे. आता फाळकं बघा मित्रांनो, अं, हे जे खाली दिसतंय इथं फाळकं संपतंय शेळीच्या शेपटीपाशी. पाठी बघा कुठं चालली, बघू शकता माप. आता इथं गाभण डायरेक्ट तोलावर आल्यासारखी काशी येईल आता गाभण आहे, त्याच्यात काही वाद नाही. किती महिन्याची गाभण काय ते आता ते लक बाय चान्स. पण मग पाठी मोठ्या मापाच्या आहे. ह्या पाठी तोलावर आल्यावर दुसरे व्यापारी अठरा वीस हजार रुपयाला पंधरा हजाराच्या वरच विकते. आता तोलावर आलेले नाही, मान्य आहे, खाट्या म्हणून देतोय.
चार पाचला धरले संध्याकाळी.
तर बारा हजार रुपयानं आपण या पाठी दिलेले आहेत.
रात्रभर चालेल.
चार आदल्या दिवशी चार पासून सकाळी दहा अकरा बाराला उतरायला.
हा.
आरामशीर. अल्ला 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 खाली ये फाळक.
नाही ना, चार तासात काय होतं घरी जायचं खायला पाणी त्याला.
नाही काही नाही.
ते चाळीस गावाला बघत होतं इथं एखादं खायला पाहिजे ते.
नाही नाही.
काहीच नका म्हणू भाऊ, कोणाचंच नाव नका काढू.
चाळीस गावात काय लागेल, सहा तासाचं सात तासाचं रस्ता आहे.
हा.
किती बांधायचं? हा हा.
आम्ही गुजरातवरून आणतो, दोन दिवस उपाशी राहते, त्याला काय होतंय तवा. अल्लाद अल्लाद लोक म्हणा चायला अल्लाद अल्लाद दुसरं राहिले आणि तीस किलो सांगा त्या. <laughs> बघू शकता माप, चेहरा पट्टी आणि सगळ्याच गोष्टी मित्रांनो, चमक वगैरे एक नंबर. आता बऱ्याच वेळेस असं होतं, सौदा मोबाईलमध्ये आपण बघतो मोठ्या फळकर पाठी सौदा झाला सात हजारांना आठ हजारांना, पण ते व्हिडिओमध्ये दिसणारी वस्तू आणि समोर दिसणारी वस्तू याच्यात बदल राहतो. आता मागच्या वेळेस मी बी साडेनऊ हजार रुपये दहा हजार रुपयांना फळकर पाठी दिल्या, पण यांच्यापेक्षा त्या मोठ्या होत्या.
मोजून घ्या काका.
होय, मोजा घे.
आता हे बघा, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा, हाय बरोबर आहे. हाय
त्यांना मग खाली
एक फाळकं लावायचं का? एक दोन काय व्हिडिओ मध्ये दाखिले तसे ना.
आणि मग तुम्ही फाळक्यानं तरी व्हिडिओ दाखिले.
वा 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 वा. एक मोठ्या चांगल्या दणकट शेळ्या जर टाकल्या ना, पंधरा पंधरा सोळा शेळ्याच्या वर शेळ्या बसत नाही गाडीमध्ये खाली. जर डबल ताली असली समजा बसते जास्त
म्हणजे सगळी डबल फळ्या डबल यांच्याकडे शिक्षण सगळं क्लिअर आहे.
मुलगा काय
हा.
तिच्यासाठी डबल.
आहे ना,
पडदा टाकायचा काय करते?
काय नाही. हे बघू शकता
लग लागत ते आता काय
बघू शकता हाय व्यवस्थित दहा टाकले ना
हम्म.
मोजले.
आता रात्र त्याच्यामुळे काढली, लवकर जाऊन लवकर मागायला जायचं.
<laughs> बघू शकता मित्रांनो, गपकन खांड कमी होऊन गेले लगेच, कळपच कमी झाला डायरेक्ट.
आपलं मोकळं केलं तुम्हाला.
चालतंय मग काका, राम राम.
राम राम.
चहा घेतली असती पुन्हा नाही का?
नाही नाही, आता हे कसला नाश्ता इथं.
बघू शकता मित्रांनो, चालतं, व्यवहार वगैरे व्यवस्थित झालेला आहे. कॅश कॅश व्यवहार. हा
नाही नाही, बांधले ते, त्याला काही अडचण नाही काका.
नाही नाही, एवढ्या वर उडी थोडीच मारणार ते. आता एकदा गाडी निघली गपकन खाली बस. आणि बरं पाठी इतक्या खावड आहे ना, बघू शकता मित्रांनो. आता मध्ये दिसतं का नाही काही माहित नाही. हे बघू शकता डायरेक्ट याचा पाला खाऊ राहिला त्या खाली भूस. गुजू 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 गुजू. चलो झाली चालू.
चला येऊ का?
हो हो, राम राम.
वा वा वा. मित्रांनो, अजून पाठी आहेत, पाच सात पाठी आहेत आणि दर हप्त्याला येणारच आहेत, त्याच्यामुळं कंटिन्यू पाठी येतात. खाली दिलेल्या नंबरवर संपर्क करायचा आहे शेळ्यांसाठी, दुधाच्या शेळ्यांसाठी. त्या पाठी दाखव पप्पा, येऊन द्या.
बाहेर काढू इथं.
हा नाही, काही नाही काही नाही, दमा दमा. ते ती खालून केस वाढत उठन ती, तशी नाही ओढायची. हा, उठली ना अल्ला, येऊन द्या. चल चल चल. हे बघा मित्रांनो, त्याच मापाच्या पाठी अजून बाकी आहेत आणि तीच साईज, तोच वाण, काही बदल होणार नाही. बघू शकता तुम्ही. किती अजून? सात, सतरा होत्या, सात राहिल्या.
ते ना.
या आणि घेऊन जा मित्रांनो. गाव आहे हडस पिंपळगाव, तालुका वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. तर त्या बारानं दिल्या, हे पन्नासना तुम्हाला आणखीन कमी होतील. जर एखाद्याला अख्ख्याच्या अख्ख्या सात घ्यायच्या असेल तर शंभर टक्के कमी होतील. आता त्यांना तीस पस्तीस किलोची गॅरंटी दिलेली आहे आपण आणि शंभर टक्के तेवढ्या आहेत सुद्धा. बघू शकता तुम्ही, जबरदस्त माप वगैरे एक नंबर आहेत. Love you all, bye bye मित्रांनो. अशाच पाठी ह्या असल्या दुधाच्या शेळ्या जर खरेदी करायच्या असेल, आता हे बघा, लोक म्हणत होते पाठी लहान आहेत, तर लहान अजिबात नाही मित्रांनो. हे बघा, आता ही पाठ ह्या शेळी एवढी झालेली आहे. तर हे व्हिडिओमध्ये नाही लक्षात येत, समोर समोर जेव्हा माणूस येतं त्यावेळेलाच लक्षात येतं. त्याच्यामुळे मी म्हणतो व्हिडिओमध्ये समोर समोर एकदा माल येऊन बघा. आता ऑफकोर्स तुम्ही लांबून येत आहे, सगळ्या गोष्टी खऱ्या आहेत, तर त्या टायमाला तुम्ही फक्त रंधे भायावर विश्वास ठेवून या. विश्वासघात ह्या रंधे भायाचा कधी होणार नाही. आता एवढ्या लांबून माणूस जर रात्री पैसे टाकून देत असला, जवळपास निम्याच्या वरती पैसे त्यांनी रात्रीच मारून दिले होते, का दिले? तर विश्वास आहे, त्याच्यामुळं तुम्ही त्याची काळजीच करू नका. आता बऱ्याच वेळेस असं बी होतं की बाबा लहान निघल्या किंवा मग जो माल बघितला तो नाहीच आहे, तर हा विश्वासघात आपण करणार नाही. जे जनावर आहे तेच जनावर तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवले जाईल आणि तेच जनावर तुम्हाला दिले जाईल. आता जवळपास बघू शकता, आता ह्या सात पाठी बाकी आहेत, अजून कोणाला लागल्या तर नक्कीच सांगा आणि संपर्क करा. Bye bye, love you all.